दादा, मंदिरात जायला पुढून आहे का?
तिकडून पण आहे, तिकडून पण
तिथून पण आहे का?
आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
Konkan म्हटलं की आठवतो निसर्गाचा गंध, हिरवीगार झाडी, माड व नारळाची झुलणारी बनं आणि देवदेवतांनी नटलेली मंदिरे. त्याच कोकणातील राजापूर तालुक्यात वसलेलं एक प्राचीन आणि प्रसिद्ध देवस्थान म्हणजे श्री महाकाली देवी मंदिर. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. मी एका प्रवेशद्वारातून आत गेलो आणि थेट पोचलो मंदिरातील व्यासपीठाजवळ. तेथेच असलेल्या स्टँडजवळ मी शूज काढले आणि मग हळूहळू मंदिराचा परिसर पाहू लागलो.
हा आहे पूर्ण मंदिराचा परिसर. इथे स्टेज आहे आणि आता आपण जातो दर्शनाला. हातपाय धुवून दर्शन घ्या. इथे हातपाय धुवायला आहे. मी तुम्हाला शोधतोय.
पाणी घे.
पकड पंकज.
विहिरीतलं पाणी आहे.
थोडं पुढे गेल्यावर मुख्य प्रवेशद्वार दिसलं, पण मंदिरात प्रवेश करण्याआधी परंपरेप्रमाणे हातपाय धुवून स्वच्छतेचं पालन करणं आवश्यक असतं. तेथील विहिरीतून पाणी काढण्याची एक खास कोकणी पद्धत आहे, लाट. लाट वापरून पाणी वर आणलं जातं.
अरे, कशाला पाणी काढताय? काका, पैसे घेतले तर तुम्ही देवाजवळ ठेवले.
हा, वाव, छान केलं. अशा प्रकारे आपण हातपाय धुतले. दादा, देवीचं दर्शन करणार आहोत. पाहिलं की कसं काढण्याने आपण पाणी काढलं, हे बघा. तर आता आपण दर्शन घेऊया. ही आहे विहीर आणि ते ते दोघं कुठे आहेत? आतमध्ये गेलं.
पाणी काढल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून मी मंदिरामध्ये प्रवेश केला. त्यावेळी गणेशोत्सव असल्यामुळे गाभाऱ्यामध्ये.